शब्दांचेच पेटतात दिवे इथे, शब्दांचेच पेटतात दिवे इथे, शब्दांच्याच वातीही, शब्दांच्याच सानिध्यात माणुसकीचा प्रकाशही, प्रज्वलित कोंदणातील मी सृजनशील शिक्षकही. मित्र हो, आज 5 सप्टेंबर, भारताचे दुसरे राष्ट्रपती, पहिले उपराष्ट्रपती, थोर तत्वज्ञ, महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून भारतभर मोठ्या उत्साहाने साजरा करतो. 5 सप्टेंबर अर्थातच राष्ट्र घडविणाऱ्या शिक्षकाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. म्हणून राष्ट्र घडविण्यामध्ये शिक्षकाची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. पण आज परिस्थिती बदललेली आहे. आजच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण AI असं म्हणतो, AIच्या या युगामध्ये विविध माध्यमातून माहितीचा प्रस्फोट झालेला आपल्याला जाणवतो आणि ही माहिती सहजपणाने विद्यार्थ्यापर्यंत उपलब्ध होताना दिसून येत आहे. मग तुम्ही म्हणाल, शिक्षकाची काय आवश्यकता? घर बसल्या कुठेही काही सेकंदामध्ये हवी ती माहिती आज आपल्यापर्यंत पोहोचताना दिसून येते. पण मित्रांनो, खरं तर विद्यार्थ्यांचं भावविश्व, त्यांच्या मनाचं भरणपोषण आपल्याला जर करायचं असेल, त्यांच्या भावनावरती नियंत्रण करायचं असेल, विद्यार्थ्यापर्यंत येणारी माहिती, त्या माहितीचा कसा वापर करायचा या संदर्भात विद्यार्थ्याच्या मनाला, त्याच्या विचाराला, भावनांना वळण देण्याचं काम एक जिवंत शिक्षकच करू शकतो. म्हणून शिक्षकाप्रती आजच्या कालावधीमध्ये खूप मोठी जबाबदारी येऊन ठेपलेली आहे. आज मूल्यांच्या बाबतीमध्ये विचार केला तर विद्यार्थ्यांमध्ये आज मूल्यांची जाणीव जागृती निर्माण करणं फार गरजेचं आहे. आपण म्हणतो की चार भिंतीच्या आत राष्ट्राचं भवितव्य आहे. या राष्ट्राच्या भवितव्याला घडवण्याचं काम शिक्षकाच्या माध्यमातून होतं. मग सध्याच्या या जगामध्ये वावरत असताना शिक्षकानेही आपली भूमिका समजून घेतली पाहिजे आणि ज्ञानाच्या, कौशल्याच्या, क्षमतेच्या या स्तरावरती तो स्वतःला अपडेट करत राहिला पाहिजे.
खरं तर प्राचीन भारतीय संस्कृतीचा जर विचार केला, गुरु शिष्याची निर्माण झालेली ही परंपरा आज गुगल गुरुजीपर्यंत, AI गुरुजीपर्यंत जरी येऊन पोहोचली असली तर खरं तर भावनांचा परिपोष करणारा जिवंत हाडामांसाचा शिक्षक, त्याची भूमिका ही आजच्या कालावधीमध्ये फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर ही भूमिका प्रत्येक शिक्षकाने जर समजून घेतली आणि या ज्ञानाच्या, या माहितीच्या जगामध्ये वावरत असताना तो स्वतःला विद्यार्थ्यांच्या कलेने तो अपडेट करत राहिला तर नक्कीच शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील होणारी आंतरक्रिया ही सकारात्मक, बदलात्मक आणि परिवर्तनात्मक असू शकेल, यात शंकाच निर्माण होणार नाही. ही भूमिका आपण प्रत्येकाने जाणून घेऊया, समजून घेऊया आणि त्या पद्धतीने ही भूमिका आपण आपल्यामध्ये बिंबवूया आणि ती कृतीयुक्त रूपामध्ये आणूया, हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करते आणि सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप मनस्वी शुभेच्छा देते. धन्यवाद.